डोंबिवलीप्रमाणे राज्यातील इतरही काही शहरांमध्ये ही स्थिती आहे. एम I D सीत होत असलेल्या स्फोटांमुळे आणि दुर्घटनांमुळे अनेक शहरातले नागरिक जीव मुठीत धरून जगत आहेत. अशा आगडोंबावर वसवलेल्या शहरातला हा आढावा.
डोंबिवलीत आज झालेल्या आगीच्या घटनेनंतर एम I D C परिसरातील ज्या कारखान्या आहेत यांच्या आगीचा प्रश्न पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. मी सध्या बोईसरच्या एम I D C परिसरात आहे. बोईसरमध्ये देखील कारखान्यांच्या अपघातांची मालिका जी आहे ती सुरू असून एम I D C मध्ये जवळपास साडेबाराशे पेक्षाही अधिक लहान मोठे कारखाने आहेत आणि या कारखान्यांमध्ये देखील वर्षाला शेकडो अपघात होत असून आणि या अपघातामध्ये काही जणांना आपला जीव देखील गमवावा लागला आहे. फायर ऑडिट, सेफ्टी ऑडिट हे नियमित केले जात नसल्याच्या मुळे या अपघातांना आमंत्रण दिले जात असल्याचा आरोप देखील आता स्थानिकांकडून करण्यात येतोय. बोईसर एम I D C मध्ये देखील अशा पद्धतीने अपघातांमध्ये मोठ्या प्रमाणात जीवितहानी होत असून कामगारांसह परिसरातील जे नागरिक आहेत हे आता आपला जीव मुठीत घेऊन काम करत आहेत. मात्र या सगळ्यांकडे संबंधित विभाग दुर्लक्ष करत असल्याचा आरोप देखील आता कामगारांकडून केला जातोय. Pudhari news साठी जितेंद्र पाटील, Palghar.
आपण रायगडमध्ये आहोत. रायगडच्या खोपोलीमध्ये देखील खूप मोठा इंडस्ट्रीचा बेल्ट आहे. एम I D C आहे. रसायनीपासून खालापूरपर्यंत पसरलेली ही मोठी एम I D C येथे देखील सुरक्षिततेच्या बाबतीत सर्व राम भरोसे आहे असंच काहीसं म्हणावं लागेल, कारण काही वर्षांमध्ये, मागील दोन चार वर्षांमध्ये देखील या इंडस्ट्रीमध्ये आगी लागण्याच्या घटना ह्या घडल्या होत्या. यामध्ये काही लोकांना आपले जीव गमवावे लागले तर काहींचं लाखोचं नुकसान झालं. पण पाहू शकता माझ्या मागे की ही खूप मोठी खालापूर तालुक्यामधली ढेकू परिसरामधली ही इंडस्ट्री आहे आणि येथे केमिकल फॅक्टरीज, तसेच पोलाद निर्मितीच्या फॅक्टरीज, त्यानंतर विविध प्रक्रिया करणाऱ्या ड्रग्सच्या फॅक्टरीज, अशा फॅक्टरीज या एम I D सीमध्ये आहेत. जवळपास ढेकू एम I D सीमध्ये सहाशे ते सातशे असे छोटे जे व्यवसाय उद्योग आहेत हे या कंपन्यांद्वारे इथे थाटलेले आहेत. परंतु सुरक्षिततेच्या बाबतीत कुठलीही येथे खबरदारी घेताना दिसली जात नाही आणि त्याचाच परिणाम असा होतो की येथे आगी लागण्याचं प्रमाण किंवा अपघात होण्याचं प्रमाण हे दर महिन्याला पाहायला मिळतं. कॅमेरामन संतोषसह प्रवीण जाधव, pudhari news, खोपोली.
महाड औद्योगिक वसाहतीमधील उत्पादक संघटना, शासकीय यंत्रणा यांनी कंपन्यांमधील स्ट्रक्चरल ऑडिट करायला सुरुवात केलेली आहे, फायर ऑडिट करायला सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकताय, महाड इंडस्ट्रीमध्ये औद्योगिक वसाहतीमधील फायर अद्ययावत फायर स्टेशन माझ्या मागे आहे.
त्या ठिकाणीही फोम सकट सर्व प्रकारची सेफ्टी यंत्रणा शासनाने सिद्ध ठेवले. महाड उत्पादक संघटनेने याबाबत पुढाकार घेतला आहे. महाडमधील लक्ष्मी ऑर्गॅनिक्स, बीबी ऑर्गॅनिक्स यांच्यासह आणखीन तीन कंपन्यांमधून स्वतःचे फायर टेंडर व त्यांची मनुष्यबळ यंत्रणाही तयार ठेवण्यात आलेली आहे. Shrikrishna Bal, Pudhari, M I D C Mahad.
आशिया खंडातील सर्वात मोठा औद्योगिक पट्टा म्हणून नवी मुंबई शहराची ओळख आहे. नवी मुंबई शहरासह तळोजा, पनवेलमध्ये देखील मोठ्या प्रमाणात एम I D सीच्या कंपन्या आहेत, त्याचबरोबर गोडाऊन देखील आहेत. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता, प्रचंड प्रमाणात इथे एम I D सीच्या कंपन्या आहेत. दिघा ते बेलापूर असे अठरा किलोमीटरचे एम I D सीचे क्षेत्र आहे. शहरासाठी M I D C, CIDCO आणि नवी मुंबई महानगरपालिकेची स्वतंत्र अशी अग्निशमन यंत्रणा सक्षम आहे. बावीस मजल्यापर्यंत जाणारी बाल्टो बहात्तर ही सिडको अग्निशमन दलाकडे, तर पालिकेकडे सोळाव्या मजल्यापर्यंतची क्षमता असणारी बाल्टो सत्तर इंजिन आणि रोबोट आहे. शहरातील Nerul M I D C, Pavane M I D C, Turbhe M I D C अशा तीन ठिकाणी केमिकल कंपन्या आहेत. मागील काही वर्षापासून ऐरोली, रबाळे औद्योगिक क्षेत्रात I T आणि डाटा सेंटर असल्याने या ठिकाणच्या केमिकल झोन कमी झालेला आहे. एप्रिल महिन्यात नवभारत इंडस्ट्रियल कंपनीला केमिकल कंपनीला आग लागलेली आणि या आगीमध्ये दोघांचा मृत्यू झाला होता. वर्षभरामध्ये आगीच्या अशा तीन घटना घडलेल्या आहेत. मात्र नवी मुंबई शहरामध्ये नवी मुंबई महानगरपालिका असेल, सिडको असेल, तसेच एम I D सीचा जो भाग आहे त्यांच्याकडे स्वतंत्र असं अग्निशमन यंत्र आहे. त्यामुळे या शहरामध्ये पूर्वी ज्या आगीच्या घटना घडत होत्या प्रचंड प्रमाणात, त्या घटना आता कमी झालेल्या आहेत आणि ही सक्षम यंत्रणा असल्यामुळे सध्याच्या काळामध्ये आगीच्या घटना ह्या कमी प्रमाणात घडत आहेत. मात्र जर घटना घडली तर त्याच्यावर त्वरित नियंत्रण आणले जाते. शिल्पा नरवडे, नवी मुंबई.